काल 16 ऑक्टोबर 2025ला गुजरात मंत्रिमंडळाच्या 7 मंत्र्यांनी अचानक राजीनामा दिला आणि अक्षरशः सगळीकडे खळबळ उडाली. पण खरं तर मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी राजीनामा दिला नव्हता. त्यामुळे मात्र सगळं काहीतरी शांत आहे असं वाटायला लागलं. नंतर हेही क्लेरिफाय केलं गेलं की बीजेपी गुजरातमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार करणार आहे, नव्या चेहऱ्यांना संधी देणार आहे आणि जे काही मंत्री होते, जे चांगलं काम करत होते, त्यांना चांगलं मंत्रिमंडळ मिळणार आहे किंवा चांगलं मंत्रिपद मिळणार आहे. या सगळ्या गोष्टी आज होताना दिसल्या. मंत्रिमंडळाच्या विस्तारामध्ये एकूण 21 मंत्र्यांनी शपथ घेतली. त्यामध्ये 2 लोकांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं. त्यातले पहिले म्हणजे हर्ष संघवी, जे फक्त 40 वर्षाचे आहेत, ज्यांनी गुजरातच्या उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली, जे पूर्वी गुजरातचे गृहराज्यमंत्री होते. आणि दुसरी म्हणजे फक्त 34 वर्षाच्या असणाऱ्या Rivaba Jadeja, या क्रिकेटपटू Ravindra Jadeja यांच्या पत्नी आहेत. आपल्याला फक्त त्यांची एवढीच ओळख माहिती असली तरी गुजरातमध्ये मात्र त्यांची एक रॉकस्टार अशी ओळख आहे. रिवाबा यांनी शुक्रवारी मंत्रिपदाची शपथ घेतली. विशेष म्हणजे सासरे आणि नणंद यांचा विरोध असताना सुद्धा रिवाबा यांना मंत्रिपद देण्यात आलंय. त्याला का विरोध होतोय, नेमकं कारण काय, हे सेलिब्रिटी राजकारण काय आहे, हे सगळं आपण बघूया. 29 मे 2023ची मध्यरात्र, अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर चेन्नई सुपर किंग्जला शेवटच्या 2 चेंडूमध्ये 10 धावांची गरज होती. Ravindra Jadejaने रोहित शर्माच्या गोलंदाजीवर एक सिक्स आणि एक फोर मारला आणि चेन्नईने पाचव्यांदा IPL जिंकलं. या विजयानंतर सगळ्या मैदानात तुफान जल्लोष झाला. चॅम्पियन जडेजा मैदानाबाहेर येताच त्यांची पत्नी रिवाबा त्यांच्या समोर आली. जडेजाने मिठी मारण्यासाठी हात पुढे केला, पण डोक्यावर पदर घेतलेल्या आणि साडी नेसलेल्या रिवाबाने थेट पायाला हात लावून चरण स्पर्श केले. इतर क्रिकेटपटूंच्या बायका मैदानात मिठ्या मारतात, पण रिवाबाची ही संस्कारी ॲक्शन तुफान व्हायरल झाली. शुक्रवारी त्याच Rivaba Ravindra Jadeja यांनी गुजरातच्या मंत्रिपदाची शपथ घेतली. सेलिब्रिटीची संस्कारी बायको ते मंत्रिपदापर्यंतचा हा रिवाबाचा प्रवास एखाद्या एखाद्या सास बहू सिरियललाही मागे टाकेल असा थरारक आहे. ही रिअल लाईफ सिरियल स्टोरी समजून घेण्याआधी Rivaba Ravindra Jadeja यांच्याबद्दल आपण थोडक्यात माहिती बघूया. 2 नोव्हेंबर 1990 रोजी गुजरातमधील राजकोट येथे त्यांचा जन्म झाला. रिवाबा सोळंकी असं त्यांचं लग्नाआधीचं नाव होतं आणि शिक्षण होतं मेकॅनिकल इंजिनियर आणि क्रिकेटपटू Ravindra Jadejaची बहीण नैना यांची खास मैत्रीण. आणि नैना यांनीच त्यांची रवींद्रशी एका पार्टीत ओळख करून दिली. तिथंच त्यांचं सूत जुळलं आणि त्या Rivaba Ravindra Jadeja झाल्या. 17 एप्रिल 2016 रोजी मोठ्या थाटामाटात दोघांचं लग्न झालं. राजकारणात प्रवेश करण्यापूर्वी त्या फूड बिझनेसमध्ये होत्या. राजपूत समाजाच्या करणी सेनेच्या महिला शाखा प्रमुखही त्या होत्या. मार्च 2019मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला.
2022च्या गुजरात निवडणुकीत जामनगर उत्तरच्या आमदारही झाल्या. Ravindra Jadeja क्रिकेटपटू व्हावं यासाठी त्यांची बहीण नैना जडेजा हिनं खूप प्रयत्न केले आणि त्याच बहिणीनं आपल्या भावाचं लग्न आपल्या मैत्रिणीशी करून दिलं आणि नैनाची मैत्रीणच भावजाई म्हणून घरात आली. त्यामुळे ननंद भावजाईने घरात गोड राहायला हवं होतं, पण झालं भलतंच. मैत्रिणीमुळे आपला भाऊ दूर गेला, घर फुटलं असं म्हणायची वेळ नैनावर आली. आता यामध्ये खरं काय खोटं काय हे माहीत नाही, पण रवींद्रचे वडील अनिरुद्धसिंह जडेजा यांनी 2024मध्ये दिलेल्या एका मुलाखतीत हे सगळं सांगितलं. रवींद्रला क्रिकेटर बनवण्यासाठी मी आणि नैनाने कष्ट घेतले, पण आता त्याच्या पत्नीने त्याच्यावर जादू केली. रेवाबा यांनी कुटुंबात फूट पाडली, त्यांना वेगळं राहायचं होतं. मी आता जामनगरमध्ये एकटाच राहतो, रवी वेगळ्या ठिकाणी राहतो, असा संताप त्यांनी मुलाखतीतून बोलून दाखवला होता. परंतु रवींद्र जडेजाने हे सगळे आरोप फेटाळून लावले. एवढं सगळं झालं तरी Rivaba Jadeja निवडणुकीला उभ्या राहिल्या आणि जामनगरमधून निवडूनही आल्या. रिवाबा यांच्या विरोधातील काँग्रेसचे उमेदवार बिपेंद्रसिंह जडेजा यांचा प्रचार करण्यासाठी त्यांची नणंद नैना आणि सासरे आणि अनिरुद्ध सिंह हे मैदानात उतरले होते. पण रवींद्रचं ग्लॅमर, भाजपची हवा आणि करणी सेनेची जादू रिवाबांच्या सोबत होती, त्यामुळे रिवाबा निवडून आल्या. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपला गुजरातमध्ये राजपूत मताचं गणित साधायचं आहे. त्यासाठी जामनगरच्या आमदार असलेल्या रिवाबा यांना मंत्रिपद दिल्याचं बोललं जातंय. गुजरातमधील जडेजा आणि राजपूत समाजाचा राजकीय प्रभाव साधण्यासाठी भाजपच्या राजकीय रणनीतीचा हा भाग मानला जातोय. शेवटी टीव्हीवरील सासबहूच्या सिरियलमधून आलेल्या स्मृती इराणी असोत की प्रत्यक्षात सासबहू हा ड्रामा अनुभवणाऱ्या रिवाबा असोत, जिथं निवडून यायची क्षमता आहे तिथे राजकारण हे होणारच. तर या सगळ्याबद्दल तुमचं काय मत आहे हे कमेंटमध्ये नक्की कळवा आणि आपल्या विषय चौकातला या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.